एक नंबर लाईक केली. Thank you Kanifnath दादा, धन्यवाद. एक नंबर लाईक केली. जेवण झालं का? हो कानिफनाथ दादा, आत्ताच जेवण झालंय. तुमचं झालंय का जेवण? धन्यवाद दादा. काय चाललंय? काय नाही, लाईव्ह आत्ताच चालू केले, लाईव्हला बोलत आहे तुमच्यासोबत. माझे व्हिडिओ पहा. बरं बरं, पाहते कानिफ दादा. बाकीच्यांनी कमेंट करा, मला सपोर्ट करा. बरं दादा, करते. फुलले क्ष फुलले रे क्षण माझे फुलले रे. संदीप बार, जेवण झालं का? आलीस का माय? हाव ना माय, आली ना. कुठे गेले दाजी? गेले शेत पावलीले. जेवण झालं, गेले शेत पावली. जेवण झालं का? हो कानिफनाथ दादा, जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? हो ऋषिकेश दादा, तुमचं झालंय का? सर्वांनी आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करा. किती जण नववीला आहेत काय माहिती. मला सपोर्ट करा. बरं बरं कानिफनाथ दादा. लाईक करा सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी. जेवण जेवण विचारून मले अजून अजून भूक लागते. बरं, नाही विचारत माय, फक्त एक वेळ सांग जेवला का नाही म्हणून. अजून भूक लागली, अजून जेवण करायचं, मग काय त्याच्यात. जेवढं पोटाला लागते तेवढं खास लागते. कानिफ दादा बोला ना. लाईक डन करत चला बरं सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. पटापट लाईक करा लवकर लवकर. नाही सांगत मग जा. <laughs> काहून नाही सांगत म्हटलं ना रे बाबा, तुला जेव्हा भूक लागली मग तेव्हा जेवून घ्यायचं ना, कशाला टेन्शन घ्यायचं. जेवून घेत जाय बाबू तू. पहिलेच तर लय रोड होत चालला, याचं त्याचं टेन्शन घेत राहायचं नुसतं, कशाचं पण टेन्शन घेतं. काय गरज नाही आपल्याला टेन्शन घ्यायचं. काय पाय खायचं प्यायचं मस्त राहायचं. ऋषिकेश दादा हाय. लाईक किती झाल्या? तीनच झाल्या फक्त.
तीन तीन झाल्या. पटपट करा लवकर लवकर लाईक डन आणि कमेंट पण करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब पण करा आणि व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नारायण दादा, झालं का जेवण तुमच्या घरी? नारायण दादा, काय जेवण केलं हो माय? सर्वांनी मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा, सुपर स्टिकर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शुभांगी ताईला सपोर्ट करा. Thank you शांबी ताई, धन्यवाद. तुम्ही चांगलं दिसताय हो. धन्यवाद संदीप दादा. ऋषिकेश दादा, हाँ, ये बात सही बोली आपने. हाँ, मैं सही बात बोलती हूँ, कभी झूठ नहीं बोलती हूँ मैं. संदीप, मैं सही बात बोलती हूँ. टेन्शन नहीं लेने का, देने का. हो माय, जेवण झालं का? झालं झालं प्रभाकर दादा जेवण. माझी चौथी लाईक, thank you. नमस्कार हो माय माधव दादा, जेवण झालं का माधव दादा? काय जेवले? राज दादा हाय, मला I D pin करा. आता एक I D pin केली की लगेच म्हणता कानिप दादा तुम्ही माझी I D pin करा. तुम्ही लग्न करता का माझ्या बरोबर? अरे बापरे. सदीर दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे. साबीर दादा, साबीर साबीर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? पाऊस ठीक का तुमच्याकडे? हां, पाऊस आहे ना आमच्या आमनाकडे पाऊस आहे. राज पाटील दादा, पाऊस आहे आमच्याकडे. तीन number like done, thank you Prabhakar दादा. मी पण सहीच देतो जरा, अंगठा नाही. <laughs> सहीच द्या लागते रे बाबू, अंगठा नको देत जाऊ. चांद रोज छत पर आकर इत- इतराता बहुत था. कल रात मेरे मैंने भी उसे तेरी तस्वीर दिखा दी. अरे बापरे, खरंच का? बरं बरं बरं. अं, माझी सहावी लाईक, thank you बैलगाडा शर्यत दादा. अं, सूरज दादा हाय. काय झालं करतास नाही? काय झालं करतास नाही? आंब्याचा रस केलो, तुम्ही व्हिडिओ टाकला, मी बघितला, माझ्या तोंडाला सुटलं पाणी, पण मी गेलो मार्केटमध्ये आणि आले आणले आंबे आणि मग केला रस आणि पिल्लू आता रस खाताय. अरे बापरे, असं आहे का नारायण दादा? मस्त मस्त खा रस. ताई, तुमचं बोलणं खूप छान आहे, तुमचे विचार पण खूप सुंदर आहे. वाईट लोक खूप बोलणारे आहेत, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. नाही देत दादा, नवनाथ दादा, मी अजिबात त्यांच्याकडे लक्ष देत नाही. अभी लुकिंग फॉर. आप कहाँ से, आपका नाम क्या है? मैं अकोला से हूँ. तुमचं नाव काय आहे? माझं नाव शुभांगी. लाईक डन करा पटापट. स्क्रीनला डबल टच करून ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. हरी हाय.
आज जास्त वेळ लाईव्ह नाही चालणार मला असं वाटते बाई. आता संपणार आहे लाईव्ह. आता काही खरं नाही माझं. लाईव्ह संपणार आहे लवकरात लवकरच. उद्या मोबाईल घेतो दुसरा. या मोबाईलमध्ये साईचं फक्त एकच लाईक दिसते. <laughs> हाव का रे बाबू, लाईक पाहायसाठी दुसरा मोबाईल घेतं काय तू? हटमाय संदीप. लग्न करते का माझ्याशी? भेटायला येत असल्यास. हाय अमोल दादा, नमस्कार अमोल दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का जेवण? प्रीती हाय. तुमच्या व्हिडिओमुळे मला शंभर रुपयाला फटका बसला. हटमाय. शंभर रुपयाला? शंभर रुपये किलो आहे का? काय झालं ओ माय? अकोल्यामध्ये शंभर रुपयात दीड किलो आंबे होते त्या दिवशी, म्हणून आणले होते मग मी. अकोल्यातून आणले होते आंबे, चांगले होते आंबे, मस्त होते आंबे पण. अकोल्यात म्हणजे स्वस्त नाही पण मा काही जरी घ्यायचं असलं तर चांगलं भेटते, ताजं भेटते. सुनील दादा हाय. जय स्वामी समर्थ, जय स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लाईक करा रे बा सगळे ना पटकन पटकन. आमच्याकडे शंभर रुपये किलो आहे. आमच्याकडे पण आहे ना मग, इकडे तेल्लाऱ्यात शंभर रुपयेच किलो आहे ना. मी ते अकोल्याहून आणले होते त्या दिवशी गेलती तर चांगले वाटले मला, मस्त होते आंबे. मग मी म्हटलं घ्या अकोल्याहून, म्हणून घेतले होते अकोल्याला. काय बरं घेऊ मन, तुझं नाव सांग अगोदर मला. माझे नाव शुभांगी आहे. जय शिवराय, जय आगारी कल्याण डोंबिवली. लाईक करा ना बापा हो, लवकर लवकर. लाईकच करत नाही तुम्ही. लवकर लवकर लाईक करा बरं. स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. हॅलो सासूबाई, हॅलो कोमल, हाय, नमस्कार. कोमल जेवली काय हो माय? हाय कोमल, जेवण झालं का तुझं? काय भेटतात ताई? कुठून बोलताय? अकोल्यावरून बोलताय. लाईक करून काय बाई भेटताय? लाईक केला तर मला सपोर्ट होते थोडाफार, दुसरं तर काय होत नाही. कोमल नाही, मग कोण आहे व माय? त्याच्यावर तर कोमल नाव लिहेल हाय. मग आता मी काय घुमू काय आता? काय नाव आहे तर हसकी थोडं.
हसली का नाही? वरती ती त्रेसष्ट जण आहे, लाईक करा. जेवण झालं नशीन तर जेवण करून घे म्हटलं माय. जेवली व माय मी. जेवली का हो माय? हा हो माय अमोल दादा, जेवली हो माय मी. सॉरी मॉम, मला फोन आला, मी रिसेप्शनमध्ये जातो. You don't काय माय ॲलिंग नो do डुलिंग टेक your set. बरोबर बाबू संदीप, काळजी घे माय. जेवण झालं का ताई? हो विजय दादा, झालं. ताई तुम कसे आहे तुम्ही? मी मस्त आहे. एकशे बावीस जण आहे. स्क्रीनला डबल टच करायला विसरू नका. वैदू हाय, वैदू नमस्कार. वैदू जेवली का हो माय? वैदू पटकन लाईक कर, लाईव्ह बंद होते लवकर. पटकन लाईक कर वैदू. रस प्यायला ये म्हणलं माय. बरं बरं दादा, येतो तुमच्या घरी रस प्यायले. सुनील मोरे दादा हाय. बरं मग माय जेवण बाकी आहे, मी घरी जातो जेवण करायले. हो हो करा. आता कुठं आहे मग तुम्ही माधव दादा? नमस्कार व माय देवीजी, रस प्यायला ये म्हणलं माय. बरं सचिन दादा, येतो येतो. लाईक डन करा पटापट लवकर लवकर. नऊच्या पुढे लाईक वाढवा लवकर. नव्वद जण वरती पाहून राहिले. लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. शेतात आहे अजून. अरे देवा, काय करू राहिले हो माय एवढ्या रात्री शेतात? या मंडळ महाराष्ट्र. बरं आहे का? हो बरं आहे बरं आहे. या उपासाचं पिठलं भाकर खायला. हम्म, संपलं तर मग बोलायचं नाही मग. <laughs> आम्ही बी तेच खाल्लं माय. पिठलं नाही खाल्लं आम्ही, पत्तागोबी बेसनाची भाजी खाल्ली. पत्तागोबीमध्ये बेसन टाकून भाजी केली होती. माझा दादा नमस्कार. आमच्या पातूर तालुक्यात पाऊस खूप पडला. हो ना, लई ठिकाणी पाऊस पडला. हाय ताई, जेवण झालं का? झालं झालं. लाईक डन केलं हो माय. धन्यवाद धन्यवाद अमोल दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. तुमचा व्हिडिओ मोठ्या भाषेने बघितला, आंब्याचा रसावर काढलेला. ती म्हणे पप्पा आपल्याला पण करा. मग आणले आंबे आणि केला रस आणि खाल्ला आता आणि बसलो तुमचा व्हिडिओ बघत. खाल्ला का मग माझ्या मोठ्या भाषीनं? लाईन्या भाषीले मोठ्या भाषेले खाऊ घालायचा होता पहिले रस. नारायण दादा, झालं का जेवण? झालं झालं. डुकराले सोबती आहो मी शेतात. बरं बरं माय. हाय हॅलो नमस्कार मावशी. काका कुठे गेले माय? जेवण झालं का माय? हो माय कोमल, झालं माय जेवण. काका गेले शेतपावलीले. काय तुम्ही कुठून आहेत? मी अकोल्यातून. मला तर वाटलं माझी माय ढ आहे, पण पप बापा बापा अशी इंग्लिश वाचते. डोनाल्ड ट्रम्प पण फेल. कायची रे देतो कायले काही जोडून मी इंग्रजीले, इंग्रजी नाही येत मला वाचता. नमस्कार माधव मामा. कोमल म्हणते जयश्री मावशी कुठे आहे माय? हो ना, जयश्री मावशी येऊन नाही राहिली माय लाईवले. कायच करू, कुठं गायब झाली काय माहिती माय. ताई तुम्ही कुठून आहेत? मी अकोल्यावरून आहे दादा.
अयो, नाकच खाजू राहिलं माय. यही कमाय. हाय मेरी सर्दी फुल जैसी सासू माँ. जेवण झालं का? झालं. अरे देवा, काय झालं माय वैदू?
दोघं जणांना बसताच नाही येत.
हं, ते स्टँड नाही ना माय, स्टँड. रस प्यायला ये म्हणलं माय.
रोज तर आपण किती वेळा चकरा मारतो, तिकडून आणायचं ना.
तसंच पडेल आहे ते तिथं. येतो माय कोमल, द्या ना, या ना. तुमच्या हातात मोबाईल घ्या ना, पकडा ना. बस ऐदी पडे कुए में. ऐदीपणा करे करायला एक नंबर हा तुम्ही.
त्यांना काय भेटून राहिलं?
शेतपावली म्हणजे काय मावशी? शेतपावली म्हणजे मोकळे होणं.
जेवण झाल्यावर. हा.
जेवण झाल्यावर मोकळे व्हायला जावं लागते माय. काय खाल्लं माय? पत्तागोबीची भाजी. कोमल हाय. वैदू म्हणते आम्हाला शनिवारी तुम्ही आता झोपून राहा. बरं बरं बरं. विजय दादा हाय, नमस्कार विजय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. विजय दादा, जेवण झालं का? शिवांश कलेक्शनचे मालक श्री हरी पाटील गावंडे आज कुठे गेले? ते आले नाही का लाईव्ह? हे आहेत.
आहे ना, आहे ना.
शेतपावलीला गेलते. कुठून बोलता ताई?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अकोल्यावरून दादा. हाय वैदेही. जय श्री मावशी, पेट्रोल पंपावर हाय, मला दिसली होती नो नेताजी सुभाषचंद्र बोस. <laughs> बापरे.
चौकात.
लाईक डन करा पटापट, लवकर लवकर. वैदेही, वैदू हसत आहे. योगी मग माय तुळशीराम दादा कुठं येऊ माय? लाईक डन करा रे बा पटपट पटपट, लवकर लवकर. कोमल हसत आहे. कसे आहेत ताई दाजी? मस्त आहे, मस्त आहे.
मस्त मस्त टकाटक.
तुम्ही कसे आहे?
मी थोडासा काळा आहे आणि हे गोरी आहे, बस एवढाच फरक आहे.
<laughs> इलेक्ट्रिक बिल किती आलं तुम्हाला? पंधराशे. नाही, या मागच्या महिन्यातलं पंधराशे.
या महिन्यातलं येते.
या महिन्यातलं येते, अजून आलं नाही. प्रसाद दादा हाय. एक वर्ष झालं तुमच्या लाईव्हला येतो, पण मला तुमची एक भाषा अजून नाही कळाली. शेतपावली म्हणजे काय? <laughs>
ते जेवण झाल्यानंतर.
शेतपावली म्हणजे जेवण झालं की मोकळे होणं, त्याले शेतपावली म्हणतेत ना हो माय नारायण दादा. हटमाय नारायण दादा, एवढ्या दिवसाची लाईव्ह लिहू राहिली पण शेतपावली माहीत नाही आम्हाला. तीन हजार आलं महिन्याचं.
आम्हाला येतेस.
आम्हाला या महिन्यात येणारच. आत्माराम दादा नमस्कार ताई, जेवण झालं का? झालं हो माय. आमचे दोन दोन कूलर असते. कुठून बोलता तुम्ही? अकोल्यावरून. शुभांगी पाटील, तुमचा हसबेंडला माझा राम राम सांगा, ते दिसत नाही मला.
राम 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 राम.
माय काऊन नाही दिसत माय वैदू? हट माय.
आता दिसत मग अंधार पडला का मग?
काका जेवण झालं का माय? हो कोमल. आनंदी हाय. जयशंकर जयशंकर शिवा दादा नमस्कार दादा, जेवण झालं का? कूलर चालू आहे, कूलर दोन चालू आहे आमचे दोन, मग तर आम्हाला जास्त येईल आज या महिन्यात.
बरं ते आहे. अजून म्हटलं पाण्याची मोटार, पाण्याची मोटार असते.
कृष्णा दादा कुठं हरपला? हरपला तो कोमल. Like done, thank you Shiva दादा. चुलीत गेला रिसेप्शन, मी नाही जात काकाजी, किती रिसेप्शन करते काय माहिती. <laughs> जाय रे बाबू रिसेप्शनले जाय माय, नवे नवे कपडे घालून जाय माय.
रिफेक्शनले जाच लागते बाबू.
श्री स्वामी समर्थ शिवा दादा.
पाकिट नेजो एखादं दहा रुपयाचं.
अजून दुकानमध्येच आहे मी ताई. हो का, बरं आहे बा तुमचं सीझन शिवा दादा मस्त आहे.
तुमची सिटी मोठी आहे ना हो.
जय भीम नमो बुद्धाय. ओम दादा आम्ही येईन दादा तुमच्या दुकानवर, पुण्याला आलो की आहे ना, शिवा दादाच्या दुकानवर जाऊ आपण.
हे खेळासारखं गाव आहे. ते पुण्याला काय हे जालन्याचे आहेत ना, बीडचे आहेत, बीडचे आहेत.
नाही बा, पुण्याचे आहेत, पुण्याचे आहेत ना शिवा दादा,
विचार तू, बीडमध्ये आहे त्याचं दुकान.
पुण्याचे पुण्या पुण्याले दुकान आहे त्याचं.
कुठं दुकान आहे हो तुमचं शिवादादा? चार महिने येतो मग मी कामाले.
जय भीम नमो बुद्धाय. काही जुगाड आहे का विचारा भाऊला, बिल खूप येत आहे. काय नाही जुगाड गिगाड बा, आम्हीच तर काही करून नाही राहिलो, आमच्याच तर बिल येऊन राहिलं आम्हाला. श्री गुरुदेव दत्त हाय.
आता अंधारात दिसत नाही तर बंगला.
साडे नऊला बंद, सा दहा पंधराला से जेवण. हो का? घर दाखवा तुमचं. आमचं घर.